मित्रांनो नमस्कार, ALL AROUND चॅनलमध्ये मी विक्रम आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पाणी हे जीवन आहे ही पंक्ती, हा सुविचार आपण बऱ्याच वेळा ऐकत आलेलो आहे. या पृथ्वीचा एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. आपल्या शरीराचा साठ ते सत्तर टक्के भाग सुद्धा या पाण्याने व्यापलेला आहे. पाणी जर योग्य पद्धतीने पिलं नाही गेलं तर आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी होत असतात. मग अपचन असेल, गॅस असेल, डोकेदुखी, त्याच्यानंतर तुमची जी स्किन आहे ती ड्राय पडणे किंवा जास्त ऑइली होणे, तुमचे पचन संस्थेमध्ये बिघाड होणे, तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा नसते, आळस येणे, अशा प्रकारच्या विविध व्याधींना तुम्हाला सामोरं जावं लागतं. त्याबरोबर पाणी पिण्याची जर चांगली सवय नसेल तर पचन संस्थेत बिघाड होऊन तुम्हाला चरबी जास्त येण्याची, पर्यायाने वजन वाढण्याची सुद्धा पाण्यामध्ये असतं. मग असं हे पाणी जे आहे ते कसं पिलं पाहिजे ते इंट्रोमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. त्याचबरोबर पाण्याचे तीन क मी तुम्हाला आज, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच पाणी किती प्यावं, पाणी कसं प्यावं आणि पाणी कधी प्यावं. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. चला तर मग सुरुवातीचा क याविषयी आपण चर्चा करूया, पाणी किती प्यावे. आता आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या पाण्याचं जे प्रमाण आहे ते पाण्याचं प्रमाण व्यक्तीच्या आकारमानानुसार, व्यक्तीच्या शरीरानुसार, तर व्यक्ती कोणत्या हवामानामध्ये राहतो म्हणजेच ऋतूनुसार आणि व्यक्ती कोणतं काम करतो या यावरून ठरतं. परंतु सामान्यपणे जर तुम्ही विचाराल तर अडीच ते तीन लिटर दिवसातून पाणी हे एका व्यक्तीनं पिलं पाहिजे. त्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. जर तुम्ही शारीरिक कष्टाचं काम करत असाल तर त्यामध्ये थोडी वाढ होणार आहे. तुम्ही बैठं काम करत असाल तर थोडंसं पाणी तुम्ही कमी पिणार आहेत. परंतु पाणी शरीराला जेवढं लागणार आहे तेवढं पाणी तर शरीराने घेतलंच पाहिजे. जर पाण्याची शरीरामध्ये कमतरता असेल तर तुमचं युरिन जे आहे ते येलो कलरचं होतं. जेव्हा युरिन तुमचं येलो कलरचं होणार आहे तेव्हा समजून घ्यायचं की तुमच्या पा शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे आणि या पाण्याच्या कमतरतेमुळे अनेक आजार तुम्हाला होत असतात. किडनीवर तुमच्या दाब येत असतो, किडनीचे विकार तुम्हाला होऊ शकतात. म्हणून योग्य शरीराला योग्य लागेल तेवढं पाणी आपण नक्कीच पिलं पाहिजे. चला तर पाहूया आता दुसरा क. दुसरा प क म्हणजे पाणी कसे प्यावे.
इंट्रोमध्ये मी जसं दाखवलं तसं तुम्ही बाहेरून आला, खेळून आला, काही करून आला असाल तर तुम्ही काय करता तर पाणी एकदम घटाघटा एकदम पिऊन घेता. त्यामुळे काय होतं की ते पाणी सरळ शरीरामध्ये जातं आणि ते किडनीमध्ये त्याचं योग्य प्रकारे फिल्टर न होता ते डायरेक्ट आपल्या शरीराच्या बाहेर जातं. म्हणजे तुम्ही पिलेल्या पाण्याचा तुम्हाला कुठलाही उपयोग होत नाही. त्या उलट तुम्ही जर थोडं थोडं सिप सिप पाणी पिलं आणि तोंडामध्ये थोडा वेळ ठेवलं तर तोंडामध्ये लाळ आणि ते एकत्र होऊन ते पाणी खाली जातं आणि मग पचन संस्थेमध्ये ते गेल्यानंतर पाचकरस निर्माण होण्यामध्ये या पाण्याचा महत्त्वाचा वाटा असतो. म्हणून पाणी जे आहे ते थोडं थोडंच पिलं पाहिजे. एकदम गोड असं एकदम तांब्याभर पाणी जे आपल्याला वाईट सवय आहे ती आपण वाईट सवय काढून टाकली पाहिजे आणि योग्य पद्धतीने आयुर्वेदाने जशी सांगितली त्या पद्धतीने आपण पाणी पिलं पाहिजे. आता आपण त्यानंतर तिसरं पाहूया की शेवटचं आयुर्वेदाने जे सांगितलेलं आहे की पाणी कधी प्यावं, हे आयुर्वेदामध्ये अगदी स्पष्ट उल्लेख आहे याचा की जेवण करण्याच्या पंचेचाळीस मिनिट किंवा एक तास अगोदर आपण पाणी पिलं पाहिजे. त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर पंचेचाळीस मिनिट ते एक तासानंतर आपण पाणी पिलेलं पाहिजे. परंतु आपली सर्वांची जी एक वाईट सवय आहे की आपण जेवण पिताना अगदी एक ग्लास एक तांब्याभर सुद्धा पाणी आपण या ठिकाणी पित असतो आणि मग हे पाणी पिल्यानंतर आपण जेवण करताना पाणी पितो आणि मग जेवणाबरोबर आपल्या पचन याच्यामध्ये जठरामध्ये किंवा पचन संस्थेमध्ये हे पाणी जातं आणि मग पाचक रस तयार होण्यास अडथळा होतो आणि मग गॅसेस, अपचन, सुरुवातीला मी तुम्हाला जे सर्व आजार सांगितले हे सर्व आजार याच्यामुळे होत असतात. म्हणून जेवण करताना अजिबात पाणी पिऊ नका. तुम्ही म्हणाल आता जेवण करताना जे कोरडं आपण ड्राय जेवण जे करतो ते कशा प्रकारे पचन होईल, तर त्यासाठी आपण एक घोट जो आहे तो पाण्याचा घेऊ शकतो, ज्याने जेवणामध्ये ओलसरपणा येईल आणि तुम्हाला जी तहानेची जाणीव किंवा तिखट असेल तर ते सुद्धा जाईल. फक्त एक घोट आपण पाणी प्यायचं आहे. मला माहिती आहे की एखादी सवय जी लागलेली असते ती तोडण्यास खूप अडचण येते, वेळ जातो, परंतु तुम्ही जर मनावर घेतलं तर नक्कीच जेवण करण्याच्या आधी पंचेचाळीस मिनिटे आणि जेवल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आयुर्वेदाने हीच पद्धत सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेले पाण्याचे तीन क नक्कीच तुम्हाला आवडले असतील. हा उपाय आपण करायला काहीच हरकत नाही, याला कुठला पैसा लागणार नाही, फक्त चांगली सवय आपल्याला अंगीकारायची आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर नसाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन सुद्धा दाबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयुर्वेदिक विषयासह. तोपर्यंत मी विक्रम आपली रजा घेतो. नमस्कार.